भारत सरकारने वाहन चालकांसाठी जो कठोर कायदा प्रस्तावित केला आहे त्याच्या विरोधात जुन्नर तालुक्यात ठिकठिकाणी निषेध नोंदवला गेला. त्यात प्रामुख्याने ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्थेच्या वतीने संस्थापक माननीय हनुमंत माने, उपाध्यक्ष माननीय दीपक लावरे, महिला वाहतूक अध्यक्ष सीमाताई यांच्या मार्गदर्शनाखाली जुन्नर तालुक्याच्या निषेधाचे निवेदन देण्यात आले. याप्रसंगी पुणे जिल्हा उपाध्यक्ष हरिश्चंद्र पवार, जुन्नर तालुका वाहतूक अध्यक्ष सचिन तांबे, उपाध्यक्ष अजिज इनामदार, श्री अतिफ गोलंदाज, प्रदीप काफरे, कल्पेश पवार, विजय महाबरे, रौफ मोमीन, नारायण खराटे, राहुल हाडवळे, संदीप भंडारी, प्रफुल्ल डुंबरे इत्यादी पदाधिकाऱ्यांसह योगेश रोमन, नवनाथ जवळके, वैभव बोराडे, शिवानंद पवार, राजेंद्र पवार, सतीश तांबे, सदा केदारी, सचिन जाधव, सलीम इनामदार, रंगनाथ वाळुंज, पांडुरंग जाधव, सुरेश केदारी इत्यादी सदस्य उपस्थित होते.
ओनली ड्रायव्हर बहुमत सेवा संघाचं निवेदन देताना जुन्नर पोलीस स्टेशन येथे पोलीस सहकारी मित्र यांच्या समवेत हे जे निवेदन दिलेले आहे की जर समजा आंदोलनाचं काय होतं हे जर कळालं नाही तर आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार, याच्यासाठी निवेदन देण्यात आलेले जुन्नर पोलीस स्टेशनला.
मुळात हे निवेदन तुम्ही कशासाठी दिले?
जे दहा वर्षाचा जो समजा शाह शाह साहेबांनी जो हे काढलेला कायदा काढलेला आहे की दहा वर्ष जर सक्त मजुरी शिक्षा आणि सात ते दहा लाखापर्यंतचा जो दंड आहे तो दंड आणि तो कायदा रद्द नाही केला तर आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार किंवा स्टेअरिंग छोडो आंदोलन करणार. या संदर्भात हे जुन्नर पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन देत आहोत.
ठीक.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ चोवीस तास महाराष्ट्र राज्य चोवीस तास सेवा. मी सचिन तांबे, जुन्नर तालुका वाहतूक अध्यक्ष. महाराष्ट्र भारत सरकारने नवीन जो कायदा नियम काढलेला आहे ड्रायव्हरला सा दहा वर्षाचा कारावास व दहा लाखाची
दंडाची शिक्षा.
दंडाची दंडाची शिक्षा. ड्रायव्हर भाव भावाकडून का हलगर्जीपणामुळे काही ॲक्सिडेंट होत नाही का मुद्दाम केले जात नाही, तरी सरकारने या का कायद्याविरोध कायदा रद्द करण्यात यावा ही मी जुन्नर तालुक्याच्या वतीने मागणी करतो.
भविष्यात तुमच्या आंदोलनाची दिशा कशी असणार आहे? जर सरकारने हा कायदा मागे घेतला नाही तर भविष्यातलं तुमचं आंदोलन कसं असणार आहे?
आमचं आंदोलन असं असणार आहे की स्टेअरिंग छोडो आंदोलन असणार आहे. याच्यात स्टेअरिंग छोडो आंदोलन जर केलं तर याच्यात जे आयात निर्यात होणार आहेत, तर भाजीपाला झालं, दूध झालं, अन्य मेडिसिन झालं किंवा अन्य जे काही येणारे म्हणजे सगळे जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत सगळ्या बंद होणार आहेत. जर ड्रायव्हर भावांनी गाड्या चालवल्या जर नाही तर मोदी साहेब किंवा शाह साहेब येणार की हे न्यायला, गाड्या चालवायला, किंवा हे जन जनतेची जी हे होणारी ही कोण वाहतूक करणारी? म्हणजे टोटल
बऱ्याच अपघातांमध्ये ड्रायव्हरची चूक देखील नसताना त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो किंवा जनतेचा मार त्यांना अनेकदा बसतो.
हो मार जो बसतो तर मला एक सांगा, कोणताही ड्रायव्हर भाऊ असू द्या, तो हे ॲक्सिडेंट कर करताना तो काय जाणीवपूर्वक ॲक्सिडेंट करत नाही, हा होतो.
काय सांगाल याच्यावर?
समजा याला जबाबदार कोण? प्रशासन कोणाला धरणार? फक्त ड्रायव्हर भाऊलाच धरणार आहे का?
नाही, अनेकदा तांत्रिक चुका देखील असतात, त्याच्यामुळे टायर फुटतो किंवा स्टेअरिंग लॉक होतं बऱ्याचदा. ह्या सगळ्या याच्यावर तुम्ही सरकारला काय सांगाल?
नाही नाही तांत्रिक चुका असतात. आता हा गाडीचा प्रॉब्लेम आला, तिच्या ड्रायव्हर भाऊची चुकी काय असते? काही नाही. परंतु जेवढं म्हणजे सगळ्यांना सांभाळूनच म्हणजे वाहन चालवण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस म्हणजे त्याच्यावरती हे जे तुम्ही कायदे लागतायत, हे कायदे जे लागतायत हे कायदे आम्हाला मंजूर नाही आहेत. आणि हे असं जर चालू राहिलं तर आम्ही स्टेअरिंग छोडो आंदोलन केल्यानंतर हा प्रशासनाला किती मोठा त्रास होईल किंवा बाकीच्यांना होईल. हा म्हणजे फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून हा ऑल इंडिया मर्यादित आहे. याचा सगळ्या प्रशासनाने विचार करावा आणि याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन याचा यांना फक्त योग्य तो निर्णय घ्यावा आणि आम्हाला पण योग्य तो निर्णय द्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.